आपण श्वासाचं काउंटिंग करतो, हा मुद्दा विशुद्धी मग्गातून आलेला आहे बुद्धघोषांच्या. किंवा आपण आता काही लोक ज्या इतर साधना करतात त्याच्यामध्ये त्यांना जसं पाहायला सांगितलेलं असतं, जसं इन्स्ट्रक्शन असतात, ते इन्स्ट्रक्शनचे पण संस्कार आपल्यावर आहेत ना. आपलं मन लगेच त्या विषयाकडे जातं. म्हणून जे नैसर्गिक काम आतमध्ये चाललेलं आहे आनापानचं, त्याच्यातून मन सहजच बाहेर बाहेर जात दुसऱ्या विषयात, मन ते ध्यानात त्या ध्यानात जातं, त्या विषयात जातं. पण आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपला जो मनापर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे किंवा भावनांपर्यंत पोहोचण्याचा जो मार्ग आहे तो शरीरातून जातोय, म्हणून शरीरात उतरणं गरजेचं आहे. आणि शरीरात कसं उतरायचं, कायेत कसं उतरायचं, म्हणजे कायानुसतीमध्ये कसं यायचं, त्याच्यासाठी बुद्धानं सोपा सरळ मार्ग जो लक्षात आणून दिलेला आहे तो अनेकांच्या लक्षात आलाय तो, परंतु तो सतीसाठी किंवा जागृतीसाठी वापरण्याऐवजी, त्याचा उपयोग सती जागृतीसाठी वापरण्याऐवजी त्याचा उपयोग ध्यानासाठी केला जातो, म्हणजे अटेन्शनसाठी केला जातो. आणि म्हणून मग तुमचं मन लगेच त्या ठिकाणी जातं आणि तसं जाणवतं पण. आता जसं तुम्हाला म्हणायचं किंवा बाहेर मला जे जाणवतं तिथं लक्ष जातं, जाणारच, कारण ते काहीतरी जाणवतं तुम्हाला, जाणीव आहे, त्या फिलिंग आहे. आणि दुसरी गोष्ट आपल्या मनावरचे संस्कार पण आहेत. कमी असं असं करत आलेलो आहे आणि मला ते तसं ते तुम तुम्हाला न विचारता ते मन तिकडे जाणार आहे, का तर तुम्हाला त्या मनाचं आपल्याला भान नाही, सती नाही. तर हा मुद्दा चांगला, प्रश्न चांगला आहे तुमचा. ही सगळ्यांचीच अडचण आहे. आता मी सुद्धा अनेक वर्ष जे करत आलो तर मला ह्या गोष्टीचा फार त्रास झाला. जुन्या जुन्या ज्या सवयी आहेत, जुन्या ज्या साधना आहेत, जुनं जे ज्ञान आहे, जुनं जे वाचन आहे, जुन्या ज्या जुन्या ज्या इन्स्ट्रक्शन्स आहेत, सूचना आहेत की असं करा, तसं करा, असंच करा, तसंच करा, असंच बसा, असंच पहा, हे जे सांगितलं गेलेलं आहे त्याचं त्याचे संस्कार माझ्या मनावर आहेत. आणि मन हे संस्कारांचं गुलाम असतं, मन हे सवयींचं संस्कारांचं गुलाम असतं आणि संस्कार हे दुःख म्हटलेलं आहे. सब्बे संखारा दुःखाती, सगळे संस्कार हा हा, तर तुमचा मुद्दा तुम्ही तुमचा हा एक मिनिट, तुमचा मुद्दा तुम्ही थोड्या वेळानंतर उपस्थित करा, चांगला मुद्दा आहे तो. तर आपले आपण आपलं मन हे संस्कारांचं गुलाम आहे आणि संस्कार म्हणजे सवयी पण आपल्या हॅबिट, म्हणजे मनाला हॅबिट आहे का जे सांगितलं तसंच करायचं, आधी जे कळाले त्याला सांगितलं त्याला तसंच करायचं, ही जी त्याची हॅबिट आहे त्या हॅबिटनुसार तिकडं त्याचं ध्यान जाणं हे साहजिक आहे. आणि त्याचं कारण जेव्हा ते मन तिकडे धाव घेतं, तिकडे ध्यान करतं, त्याचं मनाला स्वतःला भान नसतं, ते कळतच नाही, लक्षात येईल, कारण ती जाणीव त्या जाणीवेची जाणीव नसते, म्हणजे त्याचं भान नसतं आणि म्हणून ती पळापळ ते होते. आणि म्हणून आपल्याला आनापान का करायला सांगितलं, आनापानची सती, आनापानचं भान का ठेवायला सांगितलं, कारण आपल्याला स्वतःशी कनेक्शन तयार होईल, कनेक्टिव्हिटी तयार होईल, म्हणजेच शरीराशी कनेक्टेड कनेक्टिव्हिटी तयार होईल, या शरीरातल्या जिवंतपणाशी आपण कनेक्ट होऊ, म्हणजे जीवनाशी कनेक्ट होऊ. आणि जीवनाशी कनेक्ट झालं की मग जीवनातले प्रश्न आपल्याला लक्षात येतील आधी, आणि जीवनातले प्रश्न लक्षात आल्यावर मग त्याचं कारण काय, त्याचं निवारण कसं करायचं हे ते सतीच करते, ती जागृतीच करते, ते आपल्या लक्षात येईल. तर हे हे आधी म्हणून सती सती हा विषयच आधी समजून घेण्यासाठी जरा वेळ द्यायला पाहिजे असं मला आता अलीकडे वाटायला लागलंय. आपण जे एकदम टेक्निक मध्ये जातो ना, असं करा तसं करा, ते चुकीचं हे बरोबर आहे, हे ह्याचा विचार करत बसण्यापेक्षा सती सती कशासाठी, जागृती कशासाठी, भानावर काय यायला पाहिजे ह्याचाच आपल्याला थोडासा उलगडा झाला पाहिजे म्हणून प्रयत्न केले पाहिजेत असं मला वाटतं. म्हणून आपली ही जी चर्चा चाललेली आहे ही त्याच्यासाठीच आहे. काही दिवस मला वाटतं ह्याच्यावरच आपण थोडंसं लक्ष देऊया का सती जागृती भान, सती जागृती भान, अपमाद कशासाठी बुद्धानं ते सांगितलं, त्यांना प्रश्न सुटणार आहेत आपले, त्यांना आपल्या यातना कमी होणार आहेत, त्याने आपली भीती कमी होईल कमी होईल, त्याने आपली मनाची भटकंती भ्रमंती कमी होईल, म्हणजेच एकाग्रता वाढेल. भटकंती भ्रमंती कमी झाली की मन आपापच स्थिर आणि शांत होणार आहे, त्याला वेगळं वेगळं ट्रेनिंग द्यायची गरजच नाही, कारण मन स्वतःच शांततेसाठी धडपडत आहे. तर हे सगळे परिणाम आपल्याला साधणार आहेत आणि म्हणून आपण या साधनेवर फोकस केला पाहिजे असं मला सांगायचं आहे.